Audio Jungle. Audio Jungle.
खालापूर खोपोली भागात बारणे यांच्या प्रचाराचा झंझावात. खालापूर खोपोलीत भागात बारणे यांची प्रचार फेरी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी शनिवारी उरण, कर्जत, खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात काही गावांना भेटी देऊन मतदारांशी संवाद साधला. रात्री खोपोली शहरात काढण्यात आलेल्या प्रचार फेरीलाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, उरणचे आमदार महेश बालदी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दत्तात्रेय म्हसूरकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी ठिकठिकाणी प्रचार फेरीत सहभागी झाले होते. खासदार बारणे यांनी उरण खालापूर विधानसभेतील वावरले, बोरगाव, कोयना, भिलवले, वेणेगाव, कलोते, चौक फाटा, चौक शहर, तुपगाव, लोहोप, मासगाव, वाणिवली, तळवली, मोहोपाडा आदी गावांमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मंडळी व महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेतल्या. खोपोली शहरात संध्याकाळी प्रचार फेरी व बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रचार फेरीला सुरुवात झाली. बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने युवक युवती सहभागी झाले होते. शहराच्या विविध भागांमध्ये फटाके वाजवून व औक्षण करून बारणे यांचं स्वागत करण्यात आलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.